नमस्कार, मी आर्यन प्रवीण कुलकर्णी, छत्रपती संभाजीनगर. मी संस्कृत श्लोक पठण स्पर्धेत तिसऱ्या गटातून सहभाग घेत आहे. माझ्या स्तोत्राचे नाव आहे सरस्वती स्तोत्र. हे श्लोक सरस्वतीच्या वंदनासाठी म्हटले जाते. पहिला श्लोक. रविरुद्र पिता महाविष्णुनुतम हरिचंदन कुंकुम पंकयुतम मुनिवृंद गणेंद्र समानयुतम तव नौमि सरस्वती पादयुगम. अर्थात सूर्य, चंद्र, विष्णू आणि ब्रह्मा यांनी रचलेल्या सरस्वतीच्या वंदनांना मी नमस्कार करतो. दुसरा श्लोक. शशिशुद्ध सुधाहिमधामयुतम शरदंबरबिंब समानकरम बहुरत्न मनोहर कांतियुतम तव नौमि सरस्वती पादयुगम. अर्थात ज्यांचे तेज चंद्राच्या अमृतासारखे व बर्फाच्या शीतलतेसारखे आहे त्यांना मी नमस्कार व नमन करतो.